नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी माधवी चव्हाण तुमचं स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल ब्लॉगर्स माधवीमध्ये. तर आज आपण जाणार आहोत दादरला, दादर मार्केट एक्सप्लोअर करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर नमस्कार मंडळी, आपण आता आहोत दादरला आणि दादरला आपण आहोत नक्षत्र मॉलच्या इथे. हा इकडे नक्षत्र मॉल आहे आणि इथे आहे आदर्श रेस्टॉरंट. इथे खूप छान असे टॉप दिसतात आहेत आपल्याला. हे टॉप हंड्रेड रुपीजपासून स्टार्ट आहेत. तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या कलरचे, वेगवेगळ्या पॅटर्नचे टॉप आहेत. हे पाहू शकता मंडळी, वेगवेगळ्या प्रकारचे रेडीमेड ब्लाऊज आहेत आणि या काकां दादांकडे रेडीमेड खूप छान छान असे ब्लाऊज आहेत. तर दादांना प्राईस विचारूया. दादा, काय प्राईस आहे रेडीमेड ब्लाऊजची?
थ्री फिफ्टीला.
थ्री फिफ्टी स्टार्टिंग आहे आणि याच्यामध्ये साईज आहेत का?
नाही, ही फ्री साईज असते. आतमध्ये एक्स्ट्रा साईज असते.
हा फ्री साईज आहे. ओके,
तुम्ही अजून मोठा छोटा करू शकता.
अच्छा. दादांचं दादा तुमचं नाव काय?
भरत कदम.
भरत कदम. मराठी का मराठी दादा आहेत आणि मराठी दादांचा हा खूप छान असा व्यवसाय आहे इथे. आणि हा आहे आदर्श हॉटेलच्या खालीच आहेत.
आदर्श हॉटेल.
जर तुम्ही दादरमध्ये येत असाल तर दादांच्या स्टॉलला नक्कीच व्हिजिट करा शकता तुम्ही. खूप छान असा दादर मार्केट भरलेला आहे. आहोत बिग सेल हे दुकान आहे आणि या बिग सेल दुकानाच्या खालीच बघा तुम्ही पाहू शकता खूप इथे आपण पाहू शकता इथे साडी साडी ठेवण्यासाठी कवर आहेत, तसेच ब्लाऊज कवर आहेत. तर या दादाला विचारूया आपण याची रेंज काय आहे. दादा, हे काय आहे ब्लाऊज ठेवायला आणि कवर साडी रखने के लिए, साडी रखने के लिए क्या कॉस्ट है इसकी?
One twenty one twenty Double कपड़े का आएगा, वॉशेबल रहेगा, धो के आएगा.
one one twenty. तर हे मंडळी हे वॉशेबल आहे आणि डबल कपड्यामध्ये हे कोटिंग आहे. तसेच तुम्ही पाहू शकता इथे लहान छोटे मोठे सगळेच आहेत, बेटर ऑप्शन देखील आहेत, तसेच ट्रॅव्हल बॅग देखील आहेत आणि त्या वॉशेबल बॅग आहेत का?
हाँ, वॉश रहेगा.
इथे तुम्ही गिफ्टिंग पण करू शकता. खूप छान असे यांच्याकडे हे आहेत. तर हे तुम्हाला जर खरेदी करायचे असतील तर हे आपण बिग सेल हे जे शॉप आहे मोठं त्याच्या खालीच ह्याचं स्टॉल आहे हा. तर म्हणजे आपण इथे पुढे स्टॉ स्टॉलला आलो, इथे आपल्याला बॅग म्हणजे लेडीज पर्स आहेत. या लेडीज पर्स खूप छान छान आणि खूप वेगळ्या वेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत. तर आपण एकदा रेंज विचारून घेऊया. भाई, इसका रेंज क्या कहाँ से स्टार्ट हो रहे?
फोर हंड्रेड से स्टार्टिंग है.
वो बॅग बताए ना जरा. फोर हंड्रेड से स्टार्टिंग आहे. तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा तुम्हाला ट्रॅव्हलिंग बॅगला वगैरे पाहिजे असेल तर इथे तुम्हाला बॅगा खूप अवेलेबल आहेत छान. आणि ही बॅग खूप छान आहे, ही प्युअर
ये अलग है ये.
चमड्याची बॅग आहे आणि ही वॉशेबल आहे. इसकी कॉस्ट क्या है भाई?
वो सिक्स फिफ्टी है, कम हो जाएगा डिस्काउंट, तो फिक्स प्राइस नहीं है.
हे फिक्स प्राइस नाही आहे, येथे तुम्ही बार्गेनिंग देखील करू शकता. तुम्ही पाहू शकता वेगवेगळे कलर आहेत, वेगवेगळे पॅटर्न आहेत. मंडळी तुम्ही पाहू शकता आता लग्न सराई चालू झालेली आहे, तर इथे तुम्हाला ठुशी तसेच हार असे मुंडवळ्या, हळदीसाठी क- हार आहेत. खूप छान छान असं कलेक्शन आहे हळदीचं वगैरे. प्राइस देखील बघू शकता. ची प्राइस आहे दोनशे साठ, दोनशे ऐंशी. जसं जसं कलेक्शन आहे तसं तसं. म्हणजे आपण इथे पाहू शकता शगुन शूजच्या इथेच हा मस्त असा आपण पाहू शकता बेडशीट आहेत. बेडशीट दादा काय कॉस्ट आहे याची?
साडेचारशेला जोडी आहे.
साडेचारशेला जोडी. आणि सिंगल बेड आहे की डबल बेड आहे?
सिंगल बेड
सिंगल बेड आहे. तर आपल्याकडे काय काय आहे म्हणजे सिंगल बेड, डबल बेड काय प्राइस आहे तरी? स्टार्टिंग स्टार्टिंग प्राइस आहे साडेचारशे आहे का?
साडेतीनशेला जोडी आहे, दीडशेला एक.
दीडशेला एक आहे. आणि हे ब्लँकेट्स आहेत, ब्लँकेट्स
ब्लँकेट तीनशेला एक आहे.
तीनशेला एक आहे. आणि या चादर्स काय कोणत्या कोणत्या चादर्स आहेत? म्हणजे सोलापुरी काय येतात? सोलापुरी या सोलापुरी आहेत. अच्छा. आणि हे काय आहे?
हे गालीचा आहे.
हे गाली गालिच्याची काय प्राइस आहे?
साडेचारशे स्टार्टिंग.
साडेचारशे स्टार्टिंग. तर मंडळी तुम्ही दादरला येत असाल तर दादर स्टेशनच्या बाहेरच शगुन शूजच्या इथेच या दादाचं दुकान आहे. तर तुम्ही आलात तर नक्कीच विजिट करा. खूप छान बेडशीटचे कलर्स आहेत आणि वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. Thank you दादा. आणि इथे बघू शकतो की हंड्रेड रुपीजला टी शर्ट्स आहेत. खूप छान छान टी शर्ट्स आहेत, खूप छान छान व्हरायटी आहेत, छान छान प्रकारचे टी शर्ट्स आहेत, पाहू शकता तुम्ही. हे तुम्ही पाहू शकता हे आहे आपलं दादर स्टेशन आणि हा आहे जम्बो किंगच्या इथेच हा स्टॉल आहे छोटासा. आणि हे आहेत कीबोर्ड आहेत, पण वेगवेगळ्या नावाचे आहेत, जसं की श्री गणेश आहे, जय श्रीराम आहे, स्वीट होम आहे, जय महाकाल आहे. आणि याची प्राइस फक्त हंड्रेड रुपीज आहे. एक पण एक खूप असे प्लायवूडचे आहेत, छान वाटतात आहेत. आणि खूप छान असे डेकोरेट पण आहेत. तिथे तुम्ही होल्डर पण वगैरे होल्डर पण आहेत, पेन होल्डर वगैरे, आणि की कीबोर्ड पण आहेत.
हा मग नमस्कार दादा, तर हे आपलं श- अ, पडद्याचे स- पूर्ण रेंज आहे का तुमच्याकडे?
नमस्कार. हो हो, आपले
तर काय अ, कुठून स्टार्ट होते तुमच्याकडे रेंज?
आपल्याकडे वन फिफ्टी पासून त्याचे फाय हंड्रेड पर्यंत आहे.
ओके.
वन फिफ्टी पासून स्टार्ट आहे, म्हणजे त्याच्याहून कमीवालेही आहेत, जसे की आता हे स्प्रिंगवाले आहेत, तर एक नॉर्मल स्प्रिंगवाले सुद्धा येतात, ते सुद्धा आहेत आपल्याकडे.
जर ओ अच्छा. हां. अच्छा अच्छा. तर हे याची काय ह- हे कसले पडदे आहेत?
हे ताई, हे येणार फ्रेंच विंडो झाली किंवा आपलं पार्टिशन झालं, त्यासाठी हे आपल्याला उपयोगाला येते. म्हणजे अं, आता जी समजा फुल विंडो असते ना सेवन फीटची, ह्याची लेंथ ही सेवन फीट आहे, फोर बाय सेवन.
हां, सेवन फीटची. अच्छा, फोर बाय सेवन.
हे येणार सिक्स हंड्रेडला पेअर.
सिक्स हंड्रेडला पेअर.
ह्याच्यामध्ये सहा कलर, सहा कलर येतील.
ओके. सहा कलर आहेत आपल्याकडे.
हो, हे आहेत, हे येणार, हे फाय हंड्रेडला पेअर येणार.
अच्छा.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे व्हेरायटीज आहेत.
अच्छा.
हे जे आहे ते फाय हंड्रेडचे पेअर आहेत.
ओके.
हे येतील फोर हंड्रेडचे पेअर. ते जे आहेत ते आहेत थ्री हंड्रेडला पेअर, म्हणजे वन फिफ्टीला.
ओके.
आणि जे एक माझ्याकडे एक बेस्ट आहे ना, ते माझ्याकडे जे क्वालिटीमध्ये ब्लॅकआउट म्हणून आहे, ते हे लेदरचे, हे प्रॉपर ब्लॅकआउट होतं.
अच्छा. मग हे वॉशेबल आहेत?
वॉशेबल, वॉशेबल, फुली वॉशेबल.
अच्छा.
ह्याच्यामध्ये पाच कलर येणार.
पाच कलर आहेत.
हो.
ओके.
हे जर आपलं ते ब्राऊन शेड दाखव, कलर निकाल उसमें का ब्राऊन शेड विंडो में आहे तो. जसं की हा एक आहे, हाही पाहू शकतो. हा विंडोच आहे, ही फोर बाय फाय ची साईज आहे.
वाव,
ही क्वालिटी आहे, पूर्णपणे अदृश्य ब्लॅकआउट.
कलर खूप अमेझिंग आहे. ब्लॅकआउट नाही, खरंच खूप छान आहेत. तर अ, मंडळी, आपण दा तुम्ही दादरला येत असाल तर हे तिकीट काउंटर आहे इकडे आणि इकडे पाहाल तर सुविधा सुविधाच्या ब्रि सुविधाचा जो ब्रिज आहे दादर स्टेशनच्या तिथेच दादाचा हा स्टॉल आहे. दादा, तुझं नाव काय?
माझा आकाश अशोक देवरुखकर.
आकाश देवरुखकर नाव आहे. एकदा दादा कॉन्टॅक्ट नंबरही सांगून टाक.
Nine double zero four eight six eight double six four.
दादाने कॉन्टॅक्ट नंबरही सांगितला आहे. जर तुम्हाला पडदे पाहिजे असतील आप तुमच्या ब्ला फ्लॅटसाठी किंवा विंडोसाठी किंवा कशासाठी, तर दादाला नक्की कॉल करा आणि दादाच्या स्टॉलला नक्कीच व्हिजिट करा. Thank you दादा. अ, न तर मंडळी, आपण ह्या स्टॉल आहे, हा पण दादाचा स्टॉल आहे. दादाकडे मस्त अशा कुर्ती पण आहेत. अ, याकडे इकडे दादाचा कॉट हे कर्टनचा स्टॉल आहे आणि इकडेच बाजूला मस्त असा लेगीज कुर्तीचा स्टॉल आहे.
आहेत.
तर तुम्ही पाहू शकता, मस्त अशा कुर्ती लावलेल्या आहेत आणि प्लाझो पण आहेत दादांकडे खूप छान असे प्लाझो देखील पाहू शकता, कुर्ती पण आहेत. तर दादा, याच्यामध्ये प्लाझोची स्टार्टिंग रेंज काय आहे?
स्टार्टिंग आहे आपल्याकडे हंड्रेड पासून.
Hundred percent. Okay.
हंड्रेडपासून आपल्याकडे स्टार्टअप आहे.
अच्छा,
त्याच्यामध्ये वेगवेगळी लेगीज सुद्धा आहे, परत आपला प्लाझो आहे, शॉर्ट कुर्ती आहे, लॉंग कुर्ती आहे.
तर लॉंग कुर्तीची प्राइस काय आहे?
शॉर्ट कुर्ती आपल्याकडे दीडशे पासून स्टार्टअप आहे.
शॉर्ट कुर्ती दीडशे पासून स्टार्ट आहेत.
दीडशे पासून.
आणि म्हणजे इथे सगळ्या व्हरायटीचे कुर्ती आहेत, जसे कॉटन, सिल्क.
हो, कॉटन आहे, साटिनमध्ये आहेत, मिक्समध्ये आहेत, म्हणजे वेगवेगळे जसं तुम्हाला पसंत येईल ना त्या प्रकारे आपल्याकडे सगळा तर ह्याचा माल आहे.
आणि याच्यामध्ये साईज काय आहेत?
साईज येते M L X L double X L, जसं हवं त्या प्रकारे.
ओके, दादाकडे बघा याच्या कुर्तीची साईज दीडशे पासून स्टार्ट आहेत आणि आपल्याला जसे वेगवेगळ्या प्रकारचे मस्त असे कलर देखील आहेत आणि वेगवेगळे खूप असे डिझाईन देखील आहेत आणि यांची size M to double X L पर्यंत आहे. तर म्हणजे आपल्याला आजची ही व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला पुन्हा एकदा भेटेन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.